Chhatrapati शिवरायांच्या राजधानीचे स्थळ म्हणून प्रख्यात असलेल्या दुर्गराज रायगडावरील प्रत्येक स्थळाचे एक महत्त्व आहे. रायगड किल्ल्यावरील असेच एक महत्त्वाचे स्थळ म्हणजे भवानी टोक अथवा भवानी कडा. भवानी टोक म्हणजे रायगड किल्ल्याच्या पूर्वेकडील टोक. जगदीश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपण जेव्हा पूर्व दिशेस चालू लागतो तेव्हा नजरेस खूप मोठी मोकळी जागा दृष्टीस पडते. ही जागा किल्ल्यावरील शिबंदीची जागा होती. शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी जे इंग्रज अधिकारी किल्ल्यावर उपस्थित होते त्यांच्या राहण्याची सोय सुद्धा येथेच करण्यात आली होती.
मग पूर्णच काढू ना. स्लो स्लो चाल.
याच शिबंदीच्या ठिकाणाच्या पुढे जे टोक लागते ते भवानी टोक अथवा भवानी कडा या नावाने प्रख्यात आहे.
मोबाईल पडला ना. समज. स्लो स्लो चाल.
छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी. त्यामुळे भवानी मातेच्या नावावरून या टोकाचे भवानी टोक असे नामकरण करण्यात आले. हाच भवानी कडा उतरून खाली गेल्यावर एका अतिशय अवघड जागी भवानी मातेचे शिवकालीन मंदिर आहे.
हा काय असं?
उजव्या बाजूस कातळ, डाव्या बाजूस खोलदरी व मध्ये निमुळती पायवाट असल्याने नवख्या माणसासाठी या ठिकाणी जाणे म्हणजे एक साहसी अनुभवच असतो.
मोबाईल खालतो फक्त पण स्टॉप करतो. ये तन्मय चॅलेंज, तन्मय चॅलेंज.
भवानी टोकावरील कुलदेवता वरदायिनी भवानीच्या मंदिराची स्थापना शिवरायांनी केली. दर मंगळवारी देवीची पूजा देवीच्या भोप्यांकडून करण्यात येते.
बाबा, तन्मय बहुत भरपूर जायचं.
रायगड दर्शनासाठी आलेले लोक कड्यावरील भवानी मातेचे दर्शनही आवर्जून घेतात.
या.
कितना है और?
मंदिर कड्याच्या पाषाणात कोरीवकाम करून निर्माण करण्यात आले असून एका देव्हाऱ्यात तुळजा भवानीची मूर्ती व छायाचित्र दिसून येते.
या. हे स्लो पकडून ये, पकडून ये पाय पकडून.
मंदिराच्या स्थानावरून पूर्वेकडे नजर टाकल्यास रायगड व सह्याद्रीच्या मुख्य रांगेच्या मध्ये निर्माण झालेल्या दरीतील खोरे, लिंगाणा, रायलिंग पठार व हवामान स्वच्छ असल्यास राजगड व तोरणा हे किल्ले सुद्धा नजरेस पडतात.
ते बघ. चल, कसं लवकर इथून आहे ना रस्ता.
मैं क्या बोलता सुन, जाते वक्त ना ये पूरा इसका ना वीडियो निकाल दे और बाद में सिद्धि को बोल दिखा दे. अरे थांब थांब.
अरे, लांब किती आहे?
मला वाटत ना आपल्याला भेटेल जायला.
अरे हे बघ, हे पायवाट होती ना.
तो बोलते असली जन्नत.
मार्गो, मैं तो बोल रहा था ना, वो पायवाट दिखता है, देखो ऐसा था.
क्या?
वो दिखता है डोंगर ऐसा एकदम, ये दिखता है, देखा?
हाँ, वो देख ना.
कभी ये रेलिंग भी नहीं था. हम लोग ऐसा बोला, ऐसा सपोर्ट, दादा चिल्ला रहा था कि ऐसे ही सपोर्ट डालो, वेट डालो, इधर डालना ही मत गलती से भी. ये तो भी बहुत बड़ा जगह हो गया.
चलो जल्दी जल्दी चल.
अपना भी 2500 पायरी भी उतरना है.
कशाला मी तर सांगेन, रोपवेचे पैसे पण परत द्या.
बघूया चॅलेंज.
देखिए, मंदिर आ गया.
नाही अजून आला रे.
The dangerous point of Raigad.
आता पुन्हा ताकद आहे पाली गणपती.
आहे ना.
जाएंगे ना उसमें, गाड़ी से तो जाने का, चलने का थोड़ी ना उसमें.
मी चप्पल काढली पाहिजे होती.
हाँ. अरे मतलब महाराज जब भी जाते हैं ना किधर भी फॉर लड़ाई को, तो पहले इधर पैर पड़ते हैं, फिर जाते हैं.
अच्छा.
तो इसका इम्पोर्टेंस बहुत ज़्यादा है अपने आप में.